सांगलीमधील अमन कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटचा स्तुत्य उपक्रम. सध्या सर्वत्र लोकसभा निवडणूक 2024ची रणधुमाळी लागलेली आहे. यामध्ये काही जण मतदान करतात तर काही जण मतदान करत नाहीत. तर नागरिकांनी आपली सगळी कामे बाजूला ठेवून पहिल्यांदा मतदान करावे आणि आपला हक्क बजावावा, यासाठी सांगलीमधील अमन कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट या इन्स्टिट्यूटमधील विद्यार्थ्यांनी नागरिकांना प्रबोधन करण्यासाठी एक छोटासा प्रयत्न केला. यामध्ये या इन्स्टिट्यूटमधील विद्यार्थ्यांनी पंचमुखी मारुती रोड येथून प्रबोधन करण्यास सुरुवात केली, तर या प्रबोधनाची सांगता राम मंदिर चौकामध्ये केली. यावेळी विद्यार्थ्यांनी छोडो आपले सारे काम, पहिले करो मतदान, आज छुट्टी का नहीं, जिम्मेदारी निभाने का दिन है, लवकर जा मतदान करा, मतदान माझा अधिकार, विकास की गंगा बहाना है, अपना फर्ज निभाना है, चुनाव नहीं मतदान करे, नवभारत का निर्माण करे, अशा विविध प्रकारे मतदारांना या विद्यार्थ्यांनी आवाहन केलेले आहे. अमन कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटमधील विद्यार्थ्यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.